नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्य सामायिक प्रवेश परीक्षा, महाराष्ट्र राज्य, मुंबई तर्फे घेण्यात आलेल्या MHT CET 2025 PCB गट आणि PCM गटाची प्रोव्हिजनल आन्सर की विद्यार्थ्यांच्यासाठी वेबसाईटवर ओपन केलेली आहे. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या लॉग इनमधून जाऊन ती पाहायची आणि त्यावर आक्षेप नोंदवायचे आहेत. या वेळेस विद्यार्थ्यांना एक संधी आहे की आपणाला किती गुण फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोमध्ये मिळालेले आहेत हे सगळे तुम्ही एकत्र करू शकता आणि जर आक्षेप असेल तर ते वेळेमध्येच नोंदवू शकता. एकदा आक्षेप नोंदवल्यानंतर साधारणतः 10 ते 12 दिवस लागतील. जर आक्षेप नोंदवल्यांची संख्या एकूण जर जास्त असेल तर मग मात्र तो कालावधी वाढू शकतो, कारण त्या प्रत्येक आक्षेप नोंदवल्याच्या अनुषंगाने एक्सपर्टची चर्चा केली जाते, त्या प्रश्नाची स्क्रुटिनी केली जाते, ऑप्शनची स्क्रुटिनी केली जाते आणि मग नेमकं काय आहे, त्यात बदल होणार आहे का नाही आणि मग मार्क दिले जाणार की नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी तिथं विचारात घेतल्या जातात. त्यामुळं जर आक्षेपांची संख्या वाढली तर 10 जूनपर्यंत निकाल हा अपेक्षित असणार आहे आणि जर कमी आक्षेप नोंदवले गेले असतील तर लवकर रिझल्ट तो बाहेर येईल. तो साधारणतः 6 जूनपर्यंत असणार आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, साधारणपणे 6 जून ते 10 जून 2025 या दरम्यान MHT CET 2025चा निकाल लागायला काही हरकत नाही. धन्यवाद.